जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे चौसष्टावा पाहणार आहोत. मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा, मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनांची धरावी. जय जय रघुवीर समर्थ. मनाचा स्वभाव हा कल्पनेमध्ये रमून जाण्याचा आहे. हे मन एकतर भूतकाळामध्ये होऊन गेलेल्या गोष्टींच्या कल्पना करत राहतं किंवा भविष्यकाळामध्ये काय होईल याच्या कल्पना करत राहतं. वर्तमान काळात जगणं जगणं त्याला जमतच नाही. आणि मग अशा नाना प्रकारच्या मन कल्पना करीत राहिल्यामुळे त्या कल्पनांना अंतच नाही. आता हे मन चंचल आहे, म्हणून कल्पनाही चंचलच आहेत, त्यासुद्धा क्षणाक्षणाला बदलत राहतात. म्हणून समर्थ या ठिकाणी मनाला सांगतात, मने कल्पिला विषयो सोडवावा. समर्थ म्हणतात, मनाने कल्पना करून निर्माण केलेले हे जे कल्पनेचे जगत आहे त्यापासून प्रथम स्वतःला बाजूला करावे. कारण हे मन जास्त करून कशाचं चिंतन करतं तर विषयांचं चिंतन करीत राहतं आणि त्यामुळे मग विषयांची आसक्ती वाढत जाते. हे मन विषयांच्याच कल्पना चिंतन करतात. त्यामुळे समर्थ म्हणतात, ह्या विषयांच्या कल्पना न संपणाऱ्या आहेत, तुम्ही त्यामध्ये अडकून राहू नका, त्यात रममाण होऊ नका. या अशा कल्पना करता करता आपलं केवळ हेच आयुष्य नाही तर असे अनेक आयुष्य वाया गेलेले आहे आणि शेवटी काय तर हाती काहीच आलेले नाही. तेव्हा हे म्हणा, आता तरी सावध हो आणि कल्पनेच्या मागे धावणे बंद कर. या कल्पनांच्या मागे धाव लागता लागता मन विनाकारण थकून जातं. जसा शरीराला काम करून करून थकवा येतो ना, तसा मनालाही बिनबुडाच्या कल्पना करून थकवा येतो. पण जर मनाने सकारात्मक विचार केला, सकारात्मकच कल्पना केल्या तर ह्या मनाला थकवा तर येणार नाही, पण हे मन उत्साहाने भरून जाईल, मन ताजंतवानं राहील. तेव्हा जर मनाला उत्साही ठेवायचं असेल, ताजंतवानं ठेवायचं असेल तर कल्पना ज्या करायच्या त्या सकारात्मकच असाव्या. या विषयांच्या कल्पनांना आपल्यापासून प्रथम आपण लांब करावं असं समर्थ आपल्याला या ठिकाणी सांगत आहेत.
खरं जर बघितलं ना तर मनाला परमार्थ साधनेमध्ये फार महत्त्व आहे. हे मनच माणसाला संसारामध्ये गुंतवून ठेवतं आणि हे मनच या संसारातून माणस आपल्याला बाहेर काढतं. म्हटलेलंच आहे ना, मन एव मनुष्याना कारणम बंध मोक्षयोः. हे मन जे आहे ते उन्मन करण्याची गरज आहे. उन्मन म्हणजे काय? न मन. न मन म्हणजे मनच नाही. तर अशी करण्याची जी साधना असते त्याला ध्यान साधना म्हणतात. या साधनेमध्ये ते मन उन्मन करण्याचं साध्य होतं. खरं तर ना मनाचा हा स्वभाव असा आहे की त्याला जर एखाद्या गोष्टीची गोडी लागली तर ते त्यातच त्या रमून जाते आणि त्याच्या मागेच धाव घेते आणि त्यालाच प्राप्त करण्याचा प्रयत्न करते. म्हणून आपल्या आपण जर आपल्या या मनाला विषयातून काढून त्याला जर परमार्थाची गोडी लावली तर हे मन त्या परमार्थ प्राप्तीकरता प्रयत्न करेल आणि आपल्या जीवनाचं सार्थक करून घेईल. या ठिकाणी आपण ज्ञानेश्वर महाराजांचं उदाहरण घेऊ शकतो. ज्ञानेश्वर महाराजांनी मनाला भ्रमराची उपमा दिली आहे. <clears throat> ज्ञानदेव महाराज म्हणतात, ऋणू झुणू ऋणू झुणू रे भ्रमरा, सांडी तू अवगुण रे भ्रमरा. अर्थात हे भ्रमरा, तू एका फुलावरून दुसऱ्या फुलावर आणि दुसऱ्या फुलावरून तिसऱ्या फुलावर सारखा उडत राहतो. कोणत्याही एका फुलावर तू स्थिर होत नाही. तुझा हा जो अवगुण आहे सतत भ्रमण करण्याचा, तो सोडून दे. या भ्रमराप्रमाणेच आपलं मन आहे, ते सुद्धा एका विषयावर स्थिर होतच नाही. म्हणून समर्थ त्याला स्थिर होण्याचा मार्ग सांगतात. समर्थ पुढे आपल्याला सांगतात की हे मना, तू कल्पनेपासून स्वतःला सोडव आणि निर्गुण परमात्म्याला ओळखण्याचा प्रयत्न कर. म्हणून समर्थ म्हणतात, मने देव निर्गुण तो ओळखावा. समर्थ म्हणतात हा परमात्मा इकडे तिकडे कुठे नसून आपल्यामध्येच आहे. त्याला बाहेर शोधण्याची गरजच नाही. त्याकरता मनाला आतमध्ये वळवण्याची गरज आहे, अंतर्मुख होण्याची गरज आहे. पुढे समर्थ आपल्याला म्हणतात की मने कल्पिता कल्पना ते सरावी. अर्थात कल्पना करता करताच त्या कल्पनेचा नाश करावा. जसं काट्याने काटा काढावा.
पायात जर काटा घुसला तर दुसऱ्या काट्याने तो काटा काढता येतो. एकदा का तो काटा काट्याने निघाला की मग दोन्हीही काटे फेकून द्यायचे असतात. तसेच कल्पनेनेच कल्पनेला बाजूला करायचे. त्याकरता एक कल्पना अशी करावी की या सगळ्या कल्पना खोट्या आहेत. आता कल्पनाच करायची तर अशीही कल्पना करायला काही हरकत नाही आणि मग बाकीच्या कल्पना आपोआप संपून जातील. मनानेच मनाला आवर घालायची आहे. हे पण हे सा सर्व साध्य करण्याकरता समर्थ म्हणतात काय करावं लागेल? सदा संगती सज्जनांची धरावी. याकरता समर्थाने ते असाध्य साध्य करण्याकरता काय करायचं याचा उपायही आपल्याला सांगितलेला आहे. समर्थ म्हणतात की तुम्ही सतत संतांच्या संगतीमध्ये राहा आणि मग त्यामुळे संतांच्या सहाय्यामुळे अशक्य ते शक्य होऊ शकते. त्याकरता संतांची संगत ही अत्यंत आवश्यक आहे. आपल्याला ते मुक्तीचा मार्ग दाखवतात. आपण त्यांच्याप्रमाणे त्यांनी सांगितल्याप्रमाणे वागलो, त्याप्रमाणे आपलं अनुकरण केलं, आचरण केलं तर आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहतच नाही. म्हणून समर्थ म्हणतात, मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा, मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनांची धरावी. जय जय रघुवीर समर्थ.